जय मल्हार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो बघा, संध्याकाळचं चहा करत आहे. चहापत्ती तर संपलाय, थोडासा आहे चहापत्ती हो का. तर साखरेचं चहा केलं तर, साखर घालून चहा केलं तर एवढं चहापत्तीमध्ये छान होत नाही बरं का, छान होत नाही चहा. आणि गुळाचा चहा करायचा विचार केले बघा मी. हो का, गुळ घेतलं, म्हणजे ह्याला कमी चहापत्ती असेल तर पण चालतं गुळाच्या चहाला. तर गूळ थोडं कापून घेते, म्हणजे बारीक करून घेतं. <laughs> कोणाकोणाला आवडतं गुळाचं चहा नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि व्हिडिओला नक्की शेअर करत जावा. व्हिडिओला काही व्ह्यू नाही काय नाही, आमच्या व्हिडिओमध्ये काय चुकतंय ते सांगत जावा ना. आमच्या व्हिडिओ का पळत नाही, व्ह्यू काय येत नाही, आमचा व्हिडिओ काय खराब असतं वय. थोडं आमचा व्हिडिओ पण शेअर करत जावा सर्वांनी आणि आमचा व्हिडिओ पण बघत जावा. काय कमी असतं काय माहिती, एवढं आम्ही मेहनत करून व्हिडिओ शूट करत असतो, व्हिडिओ काढत असतो, आमच्या व्हिडिओला व्ह्यूच येत नाही म्हटलं तर माणूस नाराज होतं का नाही. तर चला गुळाचा चहा बनवू करायला. इकडं थोडं पाणी घालतीये आणि चहापत्ती जेवढं आहे तेवढं घालतं बरं का. हम्म पाणी <laughs> ते शिजून पाणी शिजलं ना खूप शिजवायचं हा चहापत्ती घालून पाणी, कारण त्याचा कलर सुटतो ना काळं काळं का. घातलं ह्याला शिजून घ्यायचं. अजून गुळ थोडं बारीक करते बरं का मी. बघा तुम्ही तोपर्यंत बघा, इकडं मी गुळ चिरत आहे बरं का, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, साईड आहे कॅमेरा, तरी पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते मी. बाई माझं काही खरं नाही. हा का इकडं कापत आहे बघा चाकून, ते पण गुळ. कापून घेतलं बघा, दिसलं का तुम्हाला? आणि इकडं शिजत आहे बघा चहापत्ती घातलेलं पाणी बघा. ही पाणी चहापत्ती घातलेलं पाणी जास्त वेळ शिजवून घ्यायचं बरं का, कारण हे शिजून शिजून ह्याचा झेर जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत शिजवायचं चहापत्ती. कळलं का मित्रांनो? हो का इकडं शिजलं बघा, दिसलं का शिजलेलं? आता मी ह्याच्यामध्ये गुळ टाकणार आता. बाई आता काही खरं नाही. घालायचं पण ह्याला थोडं हलवून घ्यायचं कारण गूळ लवकर विरघळतंय. विरघळू द्या, विरघळायचं, विरघळून द्यायचं, असं हलवायचं. गूळ लवकर विरघळतंय मित्रांनो, हो का? <laughs> मग नाहीतर काय, विरघळायचं, विरघळून घ्यायचं, विरघळून घ्यायचं बायानो. गुळाचं चहा करावं म्हटलं तर ही पण एक कलाच आहे मित्रांनो, कारण ही चहा ना आपण साखरेचा चहा कसं करतो तसं नाही बरं का ही चहा. आपण साखरेचा चहा कसं करतो, दूध वगैरे असं शिजताना दूध टाकलं चहामध्ये तर चहा फुटतंय, म्हणून ही पण म्हणजे गुळाचा चहा करणं कलाच आहे. <laughs> मग नाही तर काय. आता गॅस बंद करते बरं का, कारण ही थोडं थंड होऊ दे चहा, तरच दूध टाकायला येतं, नाहीतर चहा फुटून बसतंय. बघा बघा थंड झालंय बरं का, चहा फुटतंय काय करतंय काय माहिती. मी तर दूध घालत आहे बघा, मिक्स करत आहे, घातलं बघा दूध. थोडं चहा थंड करून दूध घातलं ना चहा फुटत नाही हा गुळाचं. कळलं का मित्रांनो? हो का, फुटला नाही माझं चहा. तयार झालं बघा आमचं गुळाचं चहा मस्तपैकी. बघा फुटलाय का नाही फुटलं बरं का. तुम्ही म्हणसाल फुटलाय चहा, नाही. कळालं का? बघा बघा जवळच बघा वाटल्यास. तर या मित्रांनो गुळाचा चहा प्यायला, मी तर पिते बरं, टेस्ट बघते. मी ह्याच्या आधी पण पिलं, पण कधी माझा चहा फुटतंय कधी चांगलं होतंय, ह्या वेळेस तर चांगलं झालं बरं का चहा. हम्म मस्त झालाय बरं का. हे जास्त गरम नसतं कारण चहा थंड करून ना दूध घातलेलं असतं ना, थंड असतं हा चहा. तर चला बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर.